शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायलाच हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कोणीही सुरक्षित नसतं. अगदी बिबट्या सुद्धा जंगलात प्रत्येक प्राण्याला त्याची स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागतं. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आता विचार करा, जर बिबट्या आणि कुत्रा समोरासमोर आले तर काय होईल? तुम्ही म्हणाल बिबट्या कुत्र्याची सहज शिकार करेल, पण हाच तुमचा समज खोटा ठरवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. आता तुम्हीच पहा, बिबट्या आणि कुत्रा समोरासमोर आल्यावर नेमकं काय झालं. बिबट्यानं कुत्र्यावर झडप घातली तर कुत्र्याचं काय होईल हे वेगळं सांगायची गरज नाही. मात्र या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तो आला दबक्या पावलांनी खरा, पण शेवटी कुत्र्याने बिबट्याला तेथून धूम ठोकण्यास भाग पाडले. सुरुवातीला बिबट्या आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा अंदाज घेताना दिसत आहे. यावेळी 3 ते 4 कुत्रे त्या ठिकाणी झोपलेले आहेत. हेच पाहून बिबट्या हळूहळू पुढे येऊ लागला. कुत्रे तोपर्यंत निवांत झोपले होते. मात्र क्षणात कुत्र्यांना भनक लागते आणि कुत्र्याचा प्रतिहल्ला बिबट्याला भारी पडला. यावेळी बिबट्याने पळ काढला. हा हल्ल्याचा थरार CCTVत कैद झाला आहे.